manoj jarange patil मराठ्यांचे कैवारी अशी एकेकाळी ज्यांची ओळख होती आणि मराठा आरक्षणाचं ज्यांनी राजकारण केलं असं आम्ही म्हटलं होतं ते manoj jarange patil. त्यांच्याकडे लोकसभेपूर्वी जादूची काडी होती, म्हणजे ते ज्याला पाड असं सांगतील तो लोकसभेला पडला. इतकी जादूची काडी हातात असणारे जरांगे आता मात्र म्हणजे मे महिन्यात लोकसभा झाली त्यानंतर जरांगेंची जादू ओसरत असल्याचा एक व्हिडिओसुद्धा Gheun Taakने केला होता आणि आता त्याची खातरजमा करत सर्वच प्रसारमाध्यमांनी ही दिलेली आहे. आता एकेकाळी मराठ्यांच्या गळ्यातला ताईत असणारे manoj jarange patil अचानक एकाकी पडल्याचं चित्र का पाहायला मिळतंय याबाबतच आपण आज पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. ते एकाकी पडले असं म्हणायला आधार आहे. एकतर संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे सध्या सुरेश धस हे चर्चेत आहेत, तर तब्बल बेचाळीस मराठा संघटना आता एकत्र आल्या असून त्यांनी मनोज जरांगे यांना वगळून कोल्हापुरात एक बैठक घेतली आहे. ते आपल्या आंदोलनाची रूपरेषा ठरवत आहेत. हे सगळं कशाचं द्योतक आहे, याचा अर्थ काय घ्यायचा? जरांगे पाटलांची जादू संपली का? राजकीय नेत्यांना अर्वाच्य भाषेत शिव्या देणारे जरांगे पाटील एकाकी का पडले? पुढे मराठा आंदोलनाचं काय होणार? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मिळवणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, म्हणूनच कृपया शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे आणखीन एक मनोज म्हणजे मनोज मांडवकर. Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आणि त्यात आम्ही मांडलेली आमची निरीक्षणं तुम्हाला कशी वाटली? जरांगे पाटील खरंच एकाकी पडले आहेत का? या प्रश्नाचं उत्तर कृपया Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि नव्या व्हिडिओसाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. मनोज जरांगे पाटलांच्या रूपात गेल्या दीड दोन वर्षात मराठ्यांच्या हक्कासाठी लढणारा लढवय्या अशी जबरदस्त ओळख निर्माण झाली होती किंवा मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रमुख चेहरा असंही म्हणता येईल. जवळपास सात वेळा उपोषणं आणि त्या माध्यमातून सरकारला वेठीस धरणं ही त्यांची स्टाईल अनेकांना भावली होती आणि त्यांचा एक जबरदस्त फॅन बेस तयार झाला होता आणि अर्थात त्यांच्या भोवती लक्ष्मीदासही जमा झाले होते. अनेक गाड्यांचा ताफा त्यांच्या दिमतीला असे, ते सांगत ती गोष्ट काळ्या दगडावरची रेघ असे. पण जरांगेंच्या लोकप्रियतेला ओढ लागली ती लोकसभेनंतर. याला कारण याला पाड त्याला पाड असं करत मनोज जरांगेंनी लोकसभेच्या वेळेस दोन समाजात उभी भिंत तयार केली होती. मराठा विरुद्ध ओबीसी अशी एक दुफळी समाजात तयार होत होती. त्याचा गाव पातळीवरती इतका जबरदस्त परिणाम झाला होता की मराठे दळण दळायलाही ओबीसींच्या गिरणीत जात नसत. इतकंच काय, पण ओबीसी समाज हा मराठा डॉक्टरच्या दवाखान्यात सुद्धा जात नसे. त्यावेळी मराठा आरक्षणाच्या आड जरांगे पाटील स्वतःचं राजकारण करतायत अशी भूमिका Gheun Taakने मांडलेली होती. त्यावेळेस आम्हाला जरांगे समर्थकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. लोकसभेनंतर विधानसभेत जरांगे नवा पक्ष काढण्याच्या सुद्धा तयारीला लागले होते. अनेकांना फॉर्म भरा असे आदेशही त्यांनी दिले आणि मराठा समाजातल्या लोकांनी एबी फॉर्म भरलेही होते.
इथे दुसऱ्यांदा जरांगेंनी भूमिका बदलली आणि ऐन वेळेस माघार घेत मराठा समाजाला झटकन एकटं केलं. मात्र त्याच दरम्यान मुस्लिम धर्मगुरूंची त्यांनी घेतलेली भेट काही मराठा समाजाला आवडलेली नव्हती. जरांगे एक एक भूमिका बदलत गेले. आधी ओबीसीतनं मराठ्यांना आरक्षण द्या, मग हैदराबाद पॅटर्न लागू करा, मग आणखी काही आणखी काही. जरांगे भूमिका बदलत गेले आणि मराठे त्यांच्यापासून दूर होत गेले. मराठा आरक्षण आंदोलनात सर्वात जास्त ज्या व्यक्तीवरती जरांगे आरोप करत गेले ती व्यक्ती म्हणजे devendra fadnavis. ज्या फडणवीसांवरती जरांगे आरोप ज्या पद्धतीने करत होते ते पाहता फडणवीसांचं काही खरं नाही असं मराठा समाजात मोठा समज पसरवला गेला होता. मात्र विधानसभेत भाजपनं आणि फडणवीसांनी ज्या पद्धतीनं जरांगे नावाचं वादळ शमवलं, एका रणनीतीनं भाजपनं एकोणीस जागांवरती मराठवाड्यात विजय मिळवला आणि त्याचं फळ म्हणून मी पुन्हा येईन असं म्हणणाऱ्या devendra fadnavisanना मुख्यमंत्रीपदाची खुर्ची मिळाली. हे पाहून मराठा समाज आणखीनच अस्वस्थ झाला. त्यातनं मराठ्यांमध्ये एक संदेश गेला की जरांगे फक्त आंदोलन करतात, मात्र सरकारशी संवाद साधत नाहीत. जरांगेंचा फॅक्टर कमी करायला मग संतोष देशमुख हत्या प्रकरण सुद्धा भाजपच्या कामी आलं. भाजपनं या प्रकरणाची दखल घेत सुरेश धसांसारख्या मराठा चेहऱ्याला पुढे केलं आणि सत्तेत असणारा आणि सर्वसामान्यांशी संवाद साधणारा नेता म्हणून धसांनीही मराठ्यांना आपलंसं केलं. धसांनी याच प्रश्नावरती पुढे रान माजवलं आणि मराठ्यांचं लक्ष वेधून घेतलं. मराठा आरक्षणासाठी तब्बल बेचाळीस संघटना पुढे आल्या आहेत आणि मजेची बाब म्हणजे या संघटना आपल्या बैठकीला manoj jarange पाटीलाला बोलवत सुद्धा नाहीयेत. जरांगे पाटील उपोषण तर करतात पण सरकारशी वाटाघाटी करत नाहीत, त्यामुळे मराठा समाजाचं नुकसान होत आहे अशी भावना या संघटनेच्या नेत्यांमध्ये निर्माण झाली. एकीकडे उपोषण तर करायचं आणि दुसरीकडे सरकारशी बोलणं टाळायचं, ही भूमिका मराठा संघटनांना पटत नाहीये. त्यामुळेच त्यांनी जरांगे पाटलांना या बैठकीचं आमंत्रण दिलंच नाही. आता आंदोलनामुळे प्रकाश झोतात आलेले जरांगे पाटील संतोष देशमुख प्रकरणात सक्रिय झाले. ते मस्साजोगला सुद्धा आहेत, पण अचानक प्रकाश झोतातून अंधारात जावं लागेल याची त्यांना कल्पना नसावी. पण ते जरांगे पाटील ते आपलं महत्त्व इतक्या सहजासहजी कमी होऊन देणार नाहीत. त्यांना मानणारा मोठा वर्ग अजूनही त्यांच्या जोरावरती ते मराठा आरक्षणाची मशाल पेटती ठेवतील यात शंका नाही. जरांगे पाटील एकाकी पडले आहेत आणि प्रकाश झोतातून बाहेर जात आहेत असं तुम्हाला वाटतं का? सरकारशी संवाद न साधण्याची त्यांची भूमिका तुम्हाला पटते का? राजकीय नेत्यांना शिवराळ भाषेत बोलणं योग्य होतं का? मुस्लिम धर्मगुरूंनाही सोबत घेऊन सरकारवर दबाव वाढवण्याची त्यांची रणनीती योग्य होती का? त्यांच्या भूमिकेमुळे आणि वक्तव्यांमुळेच महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद सुरू झाला का? या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडून हवी आहेत. कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा, म्हणजे आम्ही तुमच्या भावनांवरही एक व्हिडिओ बनवू. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.